वळसंग टोल प्लाझा येथे पस्तीसाव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना जनजागृती मोहिमेचा कार्यक्रम संपन्न. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एन एच ए एल अंतर्गत वळसंग टोल प्लाझा येथे पस्तीसाव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना जनजागृती मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद, डीवायएसपी विलास यमावार, वळसंग पोलीस ठाणे A P I Anil Sangale, project director P I U Solapur Sanjay Kadam, N H A L Anil Vipat, senior project manager Mukesh Kumar, engineer Mahesh Yemul, Manibhushan sir, Amit Pande आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित सर्वच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तदनंतर सडक सुरक्षा जीवन रक्षा या पुस्तिकेचे प्रकाशन उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांना शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. आपण वाहतूक नियमांचे पालन करून स्वतःला सुरक्षित ठेवले पाहिजे व आपल्या कुटुंबालाही सुरक्षित ठेवले पाहिजे या दृष्टिकोनातून उपस्थित मान्यवरांच्या समेत सर्वांनी रस्ता सुरक्षा व जीवन सुरक्षेची शपथ घेतली. कार्यक्रमाप्रसंगी रक्तदान शिबिर तसेच नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. साधारण पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले. याप्रसंगी वळसंग पोलीस ठाण्याच्या वतीने पस्तीसाव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिन्याच्या जनजागृती मोहिमेअंतर्गत रस्ता सुरक्षा जीवन बचत जनजागृती मोहीम राबवण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. ते असे म्हणाले की आजकालच्या तरुणांमध्ये प्रचंड ऊर्जा असते, त्यामुळे ते रस्त्यावर वेगाने वाहने चालवतात, त्यामुळे अपघात होतात. अनियंत्रित वेगाने वाहन चालवणे जीवनासाठी धोकादायक आहे. दुचाकी चालकांनी हेल्मेट न घालणे हे रस्ते अपघाताचे प्रमुख कारण आहे. वाहने चालवताना वाहतुकीचे नियम पाळावेत आणि इतरांनाही जागरूक करावे, जेणेकरून दररोज होणारे अपघात टाळता येतील. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
राष्ट्रीय सुरक्षा सड़क सुरक्षा मंथ का हम लोग आज कार्यक्रम कर रहे हैं. इसका मेन उद्देश्य है अपने को सुरक्षित रखना, साथ में रोड यूजर्स को भी सुरक्षित रखना. ये मेरी जिम्मेदारी है जो हम लोग काम कर रहे हैं. हमारे बीच जितने भी लोग बैठे हैं सब कोई किसी ना किसी रूप में इस रोड पे ही काम करते हैं. इस रोड पे काम करते समय अपने को कैसे सुरक्षित रखना है ये आए दिन हम लोग बताते हैं. अभी जो सबने ओथ दिलाया, इस ओथ में एक ही वर्ड बहुत मेन है, मृत्यु, आर्थिक नुकसान. ये आर्थिक नुकसान, अगर हम जिंदा हैं तो मेरी परिवार चल रही है, अगर मेरी मृत्यु हो गई मेरी परिवार की जो क्षति होगी उसको कोई पूरा नहीं कर सकता है. वो पूरा अपनी परिवार के लिए जो इतना हम जिम्मेदार हैं वो कोई जिम्मेदारी नहीं ले सकता है. तो अपनी परिवार को सुरक्षित रखने के लिए, अपनी परिवार को संभाल के रखने के लिए हमें सुरक्षित रखना बहुत जरूरी है.
तो आज के कार्यक्रम का मेन उद्देश्य यही है कि रोड पे सुरक्षित कैसे चले, रोड पे चलने वाले को सुरक्षित कैसे चलना है। सुरक्षित चलने में बहुत सारी नियमों का प्रावधान है, उसको नियम को पालन करते हुए चलना होता है। रॉन्ग साइड नहीं चलो, जो स्पीड लिमिट है, इस रोड की स्पीड लिमिट अस्सी की है तो आपको अस्सी के नीचे चलना है। अस्सी के ऊपर अगर आप चल रहे हैं तो एक कानूनी अपराध है और उससे आपकी दुर्घटनाएं हो सकती है, क्योंकि ये रोड अस्सी पे चलने के लिए डिजाइन है। सीट बेल्ट बिना लगाए चल रहे हैं, ये भी सुरक्षा के दृष्टिकोण से गलत है। इसकी अहमियत क्या है? लोग सोचते हैं कि सीट बेल्ट पुलिस साहब को दिखाने से बचने के लिए सीट बेल्ट लगा लिए। नहीं, जब आप गाड़ी की सेल्फ स्टार्ट कर रहे हैं, ड्राइवर बंधु जो लोग हैं वो सुने, आपकी हमारी आदत होनी चाहिए कि चाबी स्टार्ट तब करेंगे जब सीट बेल्ट लगी रहेगी। ये मैंडेटरी अपने लाइफ में डाल लीजिए। पुलिस को और नाका को देख के बेल्ट लगाना ये जरूरी नहीं है, ये आपके अंदर से आनी चाहिए कि नहीं, हम सेल्फ मारेंगे तो बेल्ट लगा के सेल्फ लगाएंगे।
सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं जो हा छानसा कार्यक्रम इथं आयोजित केला त्याबद्दल मी प्रथम आयोजकांचं जी आर इन्फ्रा प्रोजेक्ट यांचं अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर, आपल्या अक्कलकोटचे डी वाय एस अमलवार साहेब व त्यां वळसंग पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब व इतर सर्व अधिकारी इथं उपस्थित राहिले, त्या सर्वांचे मी आभारी आहे एन एच एच्या वतीनं. तर आता मी आपण हा सा कार्यक्रम आयोजित करण्यामागची मूळ संकल्पना एक्सप्लेन करतो की आपण रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर हे वर्ल्ड वाईड आणि इंडियामध्ये सुद्धा आपण सुधारणा करत आहे. तर ला, ला मागच्या पंधरा दिवसापूर्वी एक सेमिनार झाला होता ज्यामध्ये वर्ल्ड डेलिगेट्स आले होते दिल्लीच्या नीती आयोगामध्ये आणि त्यामध्ये त्यांनी व्हेरी क्लिअरली एक्सप्लेन केले की ग्लोबली जे इम्प्रूव्ह होत असताना इंडियातलं रोड इन्फ्रास्ट्रक्चरचा जो स्पेस ऑफ डेव्हलपमेंट आहे तो एकदम ग्लोबली इंडेक्समध्ये सगळ्यात टॉपमध्ये आहे. पण त्याचबरोबर आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करताना आपल्याला दुसरा सगळ्यात महत्त्वाचा इष्टांक आहे आपला की रस्त्यावर होणारे अपघात कमी करणं. वर्षाला साधारणतः एक लाख एकावन्न हजार मृत्यू हे रस्त्यावरील अपघातानं होत असतात, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्या देशाच्या जी डी पीच्या दोन टक्केपर्यंत नुकसान हे फक्त अपघातात मरण पावलेल्या व्यक्तीमुळे होतं. तर हे आपल्याला कमी करण्यासाठी फोर ईचं इम्प्लिमेंटेशन करायचं आहे, ज्याच्यामध्ये एन्फोर्समेंट, इंजिनिअरिंग, इमर्जन्सी आणि एज्युकेशन आणि इमर्जन्सी. तर आता याच्यामध्ये आपण एन इंजिनिअरिंगमध्ये सगळे रस्ते इम्प्रूव्ह करत असल्यामुळे त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग इम्प्लिमेंट करत आहोत. प्रत्येक रस्त्यावरती आपण आर टी ओ आहे, पोलीस यांच्या माध्यमातून एन्फोर्समेंटही इम्प्लिमेंट करत आहोत. तसेच ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ए टी एम एस कॅमेरे वगैरे लावून सगळ्या ते कंट्रोल करत आहोत.
कल मिला था सर, सिकंदर सर का और कुरेशी सर वो बोले थे कि नहीं आएगा, लेकिन अभी तक रिजाइन नहीं किया है।
त्याच्याप्रमाणे आता स्कूल लेवलपासून एज्युकेशन हा पार्ट आहे, कारण इंजिनिअरिंग आणि इंजिनिअरिंग केल्यानंतर अपघात कमी करण्यासाठी दुसरं सर्वात महत्त्वाचं आहे एज्युकेशन, आणि एज्युकेशन दिल्यानंतर पुन्हा एन्फोर्समेंट, आणि त्यातूनही अपघात झाला तर त्यासाठी इमर्जन्सी. ह्या फोर ईजवर आपण काम करत आहोत एकाच वेळी.
वो नहीं, अभी नोडल कराया नहीं थोड़ा सा अभी।
आणि हे आपला दोन हजार सदतीस पर्यंत इष्टांक आहे. सध्या जे अपघात होत असतात त्याचे पन्नास टक्केपर्यंत अपघात आपल्याला कमी करायचे आहे.
ठीक है, ठीक है, उसका भी थोड़ा रोड से प्रॉब्लम है।
आता मी एक आपल्याला फक्त आपले आपण जिथं कार्यक्रमाचा वळसंग तर याच रस्त्यावर जर सोलापूर ते अक्कलकोटचं जरी उदाहरण दिलं तर या रस्त्यावर आपण ऑलमोस्ट मेडियन ओपनिंग एक दोनच फक्त ठेवलेले, बाकी सर्व मीडियन डिवायडेड कॅरेज असल्यामुळे तसे अपघात क्रॉसिंगमध्ये अपघात होण्याची इथे शक्यता बिलकुल कमी आहे.
नहीं, उनका होल्ड करना है, एक मैं आपका
परंतु जे अपघात होत आहेत आपण सगळे अनुभवतात, हा रस्त्यावर ट्रॅव्हल करताना अनुभवतो की ओव्हर स्पीडिंगमुळे.
तो मैं जल्दी बात करता हूँ, क्योंकि अभी मैं अभी
तर हे स्पीड कंट्रोल करण्यासाठी आपण जागोजागी आता ए टी एम एस कॅमेरे, पोलिसांकडून आर टी ओकडून स्पीड गन लावलेले, पण ह्यासाठी स्व सेल्फ सॅटिस्फॅक्शन आणि प्रत्येकाने आज जी आपण शपथ घेतली की मी दिलेल्या नियमाचं सरकारने पालन करेन, तर हे आपण जर पालन केलं तर या रस्त्यावरचे जवळजवळ नव्वद टक्के ॲक्सिडेंट कमी होतील.
हाँ हाँ जल्दी ये है प्रेजेंट है।
रस्ता सुरक्षा कार्यक्रम प्रसंगी उपस्थित एन एच आयचे कदम साहेब, व्यासपीठावर व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे जे काही रस्त्यावर अपघात होत असतात त्या अपघाताचं प्रमाण कमी व्हावं आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांची संख्या आपण कमी करावं यासाठी अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. हे आपण पाहतो की रस्ता सुरक्षा हा सप्ताह, पंधरवाडा, मासिक असं न करता हे आपल्याला गरजेचं आहे की जसं आपण जे पा पाहतोय की अपघाताची संख्या वरचेवर वाढत आहे आणि लाखो लोकांचं जीव नाहक त्यांच्या त्यांची चूक नसते वेळेस सुद्धा जात असल्यामुळं असे जे काही कार्यक्रम आहेत हे फक्त साप्ताहिक पंधरवाडा किंवा मासिक न आयोजित करता सतत वर्षभर असे कार्यक्रम चालू करणं आवश्यक आहे, जेणेकरून जनतेमध्ये जनजागृती होईल आणि आपल्या अपघाताचं प्रमाण कमी होईल. जगामध्ये दरवर्षी साधारणतः तेरा लोक तेरा लाख लोक अपघातामध्ये मृत्युमुखी पडतात. आपल्या देशाचा जर विचार करायचं झालं तर साधारणतः दीड लाख वार्षिक दीड लाख लोक हे अपघातामध्ये मृत्युमुखी पडतात. पाच ते साडेपाच लाख अपघात होत असतात आणि त्यामध्ये पाच ते सहा लाख लोक हे गंभीर किंवा किरकोळ जखमी होत असतात. हे ह्या जे अपघात होत असतात या अपघातासाठी एका सर्वेक्षणामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की साधारणतः जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के अपघात हे मानवी चुकामुळे होत असतात. अठ्ठ्याहत्तर टक्के अपघात हे मानवी चुकामुळे होत असतात आणि ह्या हे अपघात कमी करता येऊ शकतात, कारण कारण ह्या मानवी चुकामुळे झालेले असतात आणि मानवी चुका सुधारता येतात. अशा चुका सुधारण्यासाठी हे जे आपण असे कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. आपण सर्वजण छोटे मोठे व्हेकल चालवतच असतो, काही स्वयंचलित असतात, काही सायकल असतात. आपल्याकडे कोणचं टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, मोठी व्हेकल आहे, हे चालवत असतो वेळेस आपण जे काही रस्ता सुरक्षेचे जे काही नियम आहेत त्या नियमाचं पालन के-, केलं पाहिजे. पालन करताना दिसत नाही, त्यामुळे असे मोठे अपघात होतात. सोबतच रस्ते पण आता चांगले झालेले आहेत. जवळपास आता जे काही इथून पुढे रस्ते होत आहेत, जे काही रस्ते झालेले आहेत ते रस्ते आता सिमेंट कॉन्क्रीटमध्ये होत आहेत. जर अशा मोठ्या रोडवर रस्त्यावर अपघात झाला तर कॅज्युअलिटीचं प्रमाण वाढतो. तुलनेमध्ये जे काही अगोदर डांबर रस्ते होते त्यावरचे अपघात आणि या, हा जो रफ सरफेस आहे यावरचे अपघात याच्यामध्ये कॅज्युअलिटीचं प्रमाण जास्त होतो. त्यासाठी रस्ते चांगले झालेले आहेत. मग आपली जबाबदारी आहे की आपल्याकडे जो काही वाहन आहे आपण चालवत असते वेळेस आपल्या आपण सुरक्षित राहिलं पाहिजे. आपल्यासोबतच जो काही रस्त्यावर वाहनं आहेत किंवा जे पदचारी चालत असतात ते पण सुरक्षित राहिलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण जे काही र-, रस्त्याचे नियम आहेत, जे वाहतुकीचे नियम आहेत त्या नियमाचं पालन केलं पाहिजे. हे करताना दिसत नाही. बरेच आपण पाहतोय की मोठ्या शहरामध्ये जिथं सिग्नल वगैरे आहे, सिग्नलचं आपल्या असं आहे की सिग्नल जम्प करणं हे, अ, मोठ्या ह्याचं, अ, म्हणलं जातं. मी शिग-, सिग्नलला वगैरे की मी जुमानत नाही, मी की थांबत नाही, पण हे चुकीचं आहे. हे सिग्नल जे काही आहेत वाहतुकीचे नियम ते पाळले पाहिजे, आपल्यासाठी आहे. एखाद्या अपघातामध्ये त्याची काही चूक नसते वेळेस एखाद्या अपघातामध्ये त्याचा जीव जातो आणि त्याच्या कुटुंबावर काय परिणाम होतो आपण जवळून पाहिलेलं आहे. त्यासाठी जे काही वाहतुकीचे नियम आहेत त्या नियमाचं पालन केलं पाहिजे. आणि जे मोठे जे वाहन आहेत किंवा जे काही अपघात होतात, अपघात झाल्यानंतर अपघातामध्ये जो काही पीडित असतो, जखमी झालेला असतो, त्याला वेळीच मदत केली पाहिजे. असं करताना दिसत नाही. बरेच आमच्याकडे असे गुन्हे दाखल होत आहेत, हिट अँड रन. रात्रीची अशी घटना रात्रीचे जास्त होत असतात. ठोकलं की प निघून जायचं. आपली जबाबदारी आहे की आपल्या हातून समजा नकळत चूक झाली असेल, अपघात झाला असेल तर त्या अपघातामध्ये जे काही जो कोणी जखमी झालेला आहे त्याला तात्काळ त्याला उपचार, त्याला तात्काळ त्याला मदत केली पाहिजे. असं करताना दिसत नाही.
आमच्याकडे साधारणतः जर पोलीस स्टेशनचा विचार केला तर असे चार पाच गुन्हे असे असतात की ते हिट अँड रन असतात. अशा ह्याच्यामध्ये ते त्याला समजा अपघात झाल्यानंतर जो काही जखमी आहे, जो कोणी पीडित आहे, त्याला पुढच्या एक तासामध्ये जो गोल्डन आवर म्हणतो, गोल्डन पिरियड म्हणतो, त्याला जर पुढे उपचार मिळाला तर त्याचा जीव वाचू शकतो. असं होताना दिसत नाही, ठोकतात आणि निघून जातात. त्याच्याकडे पुढचे तीन चार तास जो कोणी पुढचा माणूस पाहणार नाही, त्याला हे करणार नाही, तोपर्यंत तसाच राहतो तो. अशा व्यक्ती असं जो जखमी आहे ते वाचण्याचे खूप संभव कमी असतात. त्यासाठी आपल्या हातून चूक झाली असेल तरी न भीता जो कोणी त्याच्या जखमी झालेला आहे त्याला वेळीच मदत केली पाहिजे, त्याला उपचारासाठी हॉस्पिटलाइज केलं पाहिजे.